आटपाडी शहरात एका लॉजवर तीन अल्पवयीन मुलींवर बलात्काराच्या घटना घडल्यात. या प्रसंगाने पालकवर्ग चिंतेत आहे. बलात्कार करणारे तीनही घटनातील तीनही आरोपींवर पोक्सो कायद्याअंतर्गत पोलिसांनी गुन्हा नोंद केलाय. पण लॉज मालकावर गुन्हा का नोंदवला जात नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. प्रत्यक्ष गुन्हा करणाऱ्यावर गुन्हा नोंद होतो. लॉज मालक सही सलामत सोडला जातो. लॉज बुक करताना आधार कार्ड घेतलं जातं. आधार कार्डवरून वय लक्षात येऊनही परवानगी प्रवेश कसा दिला जातो? लॉज मालकावर गुन्हा नोंद करून परवाना रद्द केल्यास पुन्हा अशा घटना घडणार नाहीत, अशीही या निमित्ताने पालक वर्गात चर्चा होतीये. पोक्सो गुन्ह्यातील कायदा कलम माहिती होण्यासाठी, गुन्हेगारीची मानसिकता समजून घेण्यासाठी मुलामुलींच्या शाळेत जाऊन वकील, पोलीस, न्यायाधीश मार्गदर्शन करतात. बॅड टच, गुड टचच्या कल्पनेचा समाज करून देतात. पण भरकटलेला अल्पवयीन घरातून थेट अज्ञानाने लॉजपर्यंत जाण्याचं धाडस करतात. लॉजची रूम एकदा बंद झाली की अल्पवयीन मुलगी हतबल होते आणि आपले सर्वस्व गमावून बसते. लॉज मालकावरच कायद्याचा दंडकुका उगारल्यास अशा घटना होणार नाहीत व अशा लॉजचे परवाने रद्द केल्यास असे प्रकार टाळता येतील, असंही पालक वर्गातून मत व्यक्त होत आहे.